बोला, काय झालं काय नाही.
आत्मवंदन सर्वांना. तर संकल्पासाठी आपण आता बोलतोय. तर मी खरं पहिल्यांदा सांगायचं तर आधी प्रत्येक महिन्याला संकल्प लिहित होते, पौर्णिमेचा पौर्णिमेची प्रतिपदा आणि अमावस्येची प्रतिपदा. आणि मार्च नंतर मला वाटलं, म्हणजे वाटायचं नाही की संकल्प लिहावं म्हणून, म्हणून मी लिहिले नव्हते मध्यंतरी अजिबातच. म्हणजे मला वाटतं एप्रिल, मे, जून, जुलै आणि ऑगस्ट मध्ये पुन्हा कशावरून तरी वाटलं मला, मला वाटतं जॉबशी रिलेटेड की पुन्हा असं होतं की एनर्जी मॅच होत नाही असं जाणवायला लागलं, ऑरा आणि या सगळ्या गोष्टी. म्हणून मग पुन्हा मी ऑगस्टच्या आपल्या अमावस्येपासून, म्हणजे मला वाटतं चोवीस ऑगस्टच्या प्रतिपदेपासून मी परत लिहायला घेतलं. तर मग चोवीस ऑगस्टच्या ज्या प्रतिपदेला मी जे लिहिले होते, म्हणजे जसं चिंतन म्हणून झालं पाहिजे म्हटलं मॅडमनी तसं की आधीचे जे संकल्प लिहिले होते त्यातले कुठले झाले आणि कुठले नाही. तर नेहमीप्रमाणे आता सांगितलंय मॅडमनी सुरुवातीलाच, त्याप्रमाणे सवय लागली आता की मागच्या महिन्यातले किती झाले त्याला टिकमार्क करायची, जे नाही झाले ते बघायचे आणि आवश्यक असतील तर पुढे कंटिन्यू करायचे, म्हणजे पुढच्या ह्याच्यात लिहायचे नाही तर नाही. तर ते बघायची सवय झाली. तर तशा पद्धतीने टिकमार्क केले होते. तर त्यात मला म्हणजे माहिती नाही पहिल्यापासूनच माझा तो एक पॅटर्न किंवा काय की जे पैशांशी रिलेटेड लिहिले जातात, स्वतःसाठीच्या पैशांची जे लिहिले जातात ते माझे कंप्लीट होत नाहीत. हे बऱ्याच महिन्यांपासूनचा हा पॅटर्न मी माझ्या संकल्पांमध्ये ऑब्झर्व करते. तर ऑगस्टमध्येही तेच झालं. तेच मी स्वतःला आवडणाऱ्या गोष्टी म्हणजे पॅशन जी म्हणतो आपण की मध्यंतरीच्या काळात माझे सहा सात महिने मी काहीच माझी पॅशन केली नव्हती, फॉलो केली नव्हती किंवा करत नव्हते, वेळ मिळत नव्हता असं म्हणून. तर मग मी ते लिहिलं होतं आणि ते संकल्प लिहिल्यापासून मी सुट्टीच्या दिवशी थोडा म्हणजे दहा पंधरा मिनिटं का होईना मला जे आवडते ते मी करायला चालू केलंय. मग जसं की पेंटिंग असेल, लोकरीचं विणकाम असेल किंवा गार्डनमध्ये फिरायला जाणं किंवा झाडां झाडांची निगा राखणं वगैरे. तर ह्या गोष्टी मला आधी जमत नव्हत्या, त्या संकल्प लिहिल्यामुळं व्हायला चालू झालेत आता आणि त्या होत आहेत आता. म्हणजे मी सुट्टीच्या दिवशी तर नक्कीच अर्धा दिवस माझा त्याच्यामध्ये जातो की माझ्या आवडच्या गोष्टी करण्यामध्ये. हे मी ऑगस्टच्या संकल्पाचं सांगते, मध्ये तर मी तीन महिने लिहिलेच नव्हते. आणि त्याच्यानंतर ना बरेच संकल्प जे होते ते माझे अध्यात्माशी रिलेटेड होते, की जसं की क्लिअरिटी, काही काही गोष्टी होत्या अध्यात्माशी रिलेटेड की त्याच्यात मला क्लिअरिटी हवी होती की मी अजून कुठल्या भागात अध्यात्माच्या काम केलं पाहिजे किंवा नाही. तर मग मी ध्यान करताना ते बरेचसे जसं मॅडम व्हिज्युअलायझेशन म्हणतात तसं मी ध्यान करताना मला ते प्रश्न माझ्या मनात मी ठेवायचे आणि ध्यान करायला बसायचे. तर मग बऱ्याचदा नाही मिळायची उत्तरं, बऱ्याचदा मिळायची. तर ती पण उत्तरं मला या ऑगस्टचे संकल्प लिहिल्यावर मिळाली. त्याच्यानंतर ना मला वाटतंय मी अ, कशाचं लिहिलं होतं, हा आपण जे फुल टाइम जॉब करतो त्याच्याऐवजी मॅडमनी मला बऱ्याचदा सजेशन, म्हणजे मागच्या वेळी पण काउन्सिलिंग सारखा फोन झाला होता तेव्हा मॅडमनी मला सजेस्ट केलं होतं की तुम्ही फुल टाइम जॉब जॉबपेक्षा असं दुसरं काही ट्युशन सारखं वगैरे का नाही बघत. तर मग मी तो पुन्हा विचार करायला चालू केलं होतं आणि संकल्पामध्ये मी लिहिलं होतं चोवीस ऑगस्टच्या. आणि काय म्हणू त्याला, योगायोग तर म्हणता येत नाही, योगायोग अशी कुठली गोष्ट नसतेच, तर प्लॅनच असतात सगळे. तर आता मी जेव्हा घर बदललं तेव्हा माझ्याकडे मी एक मेड आहे, कामवाली आहे, तर ती मला सहज सहज असं बोलून गेली एकदा की ताई तुम्ही माझ्या मुलांची क्लास घ्याल का? आणि तेव्हा माझ्या ध्यानी मनी असं नव्हतं आलं की ह्या म्हणतील किंवा त्यांच्याशी रिलेटेड, की आपण जनरली कसं एज्युकेशन बॅकग्राऊंड टाकून प्रॉपर ऍडव्हर्टाईज करणं वगैरे असं करून मग होईल असं माझ्या डोक्यात होतं ते. पण हे अशा मार्गाने मला ते संकल्प लिहिल्यावर अपॉर्च्युनिटी आली. तर त्यांना तरी पण मी म्हटलं की आता मी ह्याच्या आधी तर कधी लहान मुलांचे वगैरे असं घेतलं नाही, इंजिनिअरिंगच्या कॉलेजच्या स्टुडंटना शिकवलं वगैरे. तर मग पुन्हा स्वतःवरती डाऊट जो नाही घ्यायला पाहिजे ते चिंतन केल्यावर कळतंय. तर तसं वाटलं. मग मी त्यांना पहिला आठवडा म्हटलं की ठीक आहे बघूयात म्हटलं पुढच्या आठवड्यापासून. पुढच्या आठवड्यात परत त्यांनीच मला विचारलं की तुम्ही घ्याल ना नक्की, कारण त्यांचा रिझल्ट वगैरे व्यवस्थित नाही आलाय तर मला काळजी वाटते, मी पण नाही घेऊ शकत कारण मी तेवढं शिकलेली नाही वगैरे त्यांनी सांगितलं. मी म्हटलं ठीक आहे घेते. मग पुढच्या आठवड्यात मग मी म्हणजे दोन आठवडे मी टाळलं ते, आणि तिसऱ्या आठवड्यात मला म्हणजे ती आली, म्हणजे त्या कामवाल्या ज्या मावशी आहेत त्या म्हटल्या की नाही मी उद्यापासून पाठवतेच त्या, आणि ती यायला लागली. तर ही एक गोष्ट झाली की संकल्प लिहिल्यावर मग मला मी ते विसरून विसरून गेले म्हणण्यापेक्षा अशा दृष्टीने ती अपॉर्च्युनिटी येईल असं मी कधी विचार केला नव्हता, ती तशी आली. तर हे ऑगस्टच्या संकल्पामधलं आहे आणि त्यामध्ये मी पहिल्यांदाच सांगितलं की मी माझ्या स्वतःसाठी पैशांशी रिलेटेड जे लिहिले होते ते नाही झाले त्याच्यात, आणि हे बाकीचे असे लिहिले होते, इव्हन हायर सेल्फचे रिलेटेड माझे स्वतःचे प्रश्न होते ते ते सगळे मला मिळाले. आणि आता आठ सप्टेंबरच्या संकल्पामध्ये आठ सप्टेंबरच्या पौर्णिमा प्रतिपदेचे संकल्प लिहिले होते पाच, त्याच्यातले मी दोन पूर्ण झाले म्हणून सांगितलं. त्यातला एक होता की साधनेतली कन्सिस्टन्सी, म्हणजे मी फेब्रुवारीमध्ये शक्तिपात दीक्षा घेतली आणि ती दीक्षा घेतली त्याच्यानंतर ना मी साधना चालू केली तिथे जशी दीक्षा दीक्षा घेतल्यावर सांगितली होती त्याप्रमाणे. आणि मग तेव्हाच माझं घर बदलायचं चालू होतं, तर मग मी तेव्हा व्हिज्युअलाइज करायचे की मला या वासुदेव निवासच्या जवळ, म्हणजे जेणेकरून पंधरा वीस मिनिटात मी तिथे पोहोचेन असं मला घर जसं मला हवंय तसं मी व्हिज्युअलाइज केलं होतं, तीन चार वेळाच केलं होतं, जास्ती नाही. आणि तसं मिळू दे जेणेकरून माझी सामूहिक साधना पण होईल म्हणून. आणि मिळालं तसं घर. हे संकल्पात लिहिलं नव्हतं, फक्त व्हिज्युअलाइज केलं होतं घराच्या रिलेटेड फक्त. त्याच्यानंतर मग मी इथं शिफ्ट झाले, मला मिळालं घर जसं पाहिजे तसं, आणि खरंच ते तेवढ्या जवळ आहे, पंधरा वीस मिनिटात मी सकाळचं पोहोचते तिथे वगैरे. आणि पण इकडं जॉईन इकडं शिफ्ट झाल्यानंतर मला ते पहिला एक महिना नाही जाता आलं, दर रविवारी सामूहिक साधना असते. तर मी तो पहिला संकल्प लिहिला होता माझा की साधना कन्सिस्टंटली मला तिथे सामूहिक साधनेला जाता येऊ दे आणि माझी होत आहे म्हणून. आणि ते माझं जवळपास दोन महिने झालं मी कन्सिस्टंटली ती जातीये.
हा मी संकल्प आत्ता का लिहिला, कारण मध्ये माझे दोन रविवार चुकले होते. तर मग मला वाटत होतं की माझी कन्सिस्टन्सी कुठेतरी कमी पडते म्हणून, आणि मग मी हे करायला लागले, तर हा माझा संकल्प परफेक्टली कंप्लीट झालाय. दुसरा संकल्प असा होता की मला खूप दिवसांपासून, जसं मॅडम म्हटलं की बरेच संकल्प आहेत ते लिहिलेले नसताना सुद्धा पूर्ण होतात, तसा एक संकल्प की माझी फक्त इच्छा होती की ओशोंशी रिलेटेड जे त्यांचे डायनॅमिक meditation आहेत किंवा खूप सारे प्रकार आहेत त्यांच्या ह्याचे, तर मला ऑथेंटिक त्यांच्या संघाचे किंवा त्यांच्या फील्डमधले जे काही आहेत कम्युनिटीज, त्याचं तसं वालं एखादं जॉईन करायचंय आणि ते शिकायचंय किंवा करून अनुभव घ्यायचाय. आणि ही फक्त इच्छा होती, मी कुठंच संकल्प लिहिला नव्हता, काही नव्हतं. आणि यावेळी मला एक अशा स्पिरिच्युअल फ्रेंड लिस्ट मधनच एका मैत्रिणीने सांगितलं की असं असं पुण्यात होणार आहे आणि ते गुजराती लोकांनी ऑर्गनाईज केलं होतं. तर मग मी तरी विचारलं तिला की हे गुजरातीमध्ये असणार आहे का हिंदी, तर ती म्हटली पुण्यात होते म्हणजे हिंदीमध्येच होईल, मग तू भर तरी म्हटली, मग बघू पुढचं पुढं. फॉर्म भरला मी आणि हे संकल्प न लिहिता फक्त इच्छेने झालेला हा संकल्प पूर्ण म्हणू शकतो आपण, इच्छा पूर्ण झाली. आणि त्या ह्याच्यात जनरली ओशोंचे मी आतापर्यंत बघितले तर एका दिवसाचं जरी काही असेल त्यांचं meditation वगैरे तरी कमीत कमी तीन चार हजार रुपये चार्जेस असतात त्यांचे. आणि त्यांचं बरंच असतं की तो ब्राऊन कलरचा रोब म्हणजे तो ड्रेस घालून जायचं किंवा तो आपल्याकडे असला पाहिजे वगैरे वगैरे. तर मला ते थोडंफार नव्हतं पटत. तर मग मला ऑथेंटिक व्यवस्थित असंच पाहिजे असं माझ्या डोक्यात होतं, इच्छेत होतं. आणि मला ते आत्ता जे मिळालं ते लिटरली असं होतं की असं तिथे काहीच कंपल्शन नव्हतं. फक्त आपण जसं ध्यानाला, जसं मी शक्तिपात दीक्षेच्या पण इथे साधनेला जाते तर ते सांगतात शक्यतो पांढरे कपडे घालून, तसंच त्यांनी सांगितलं होतं की शक्यतो तुम्ही एखाद दुसरा पांढरा ड्रेस तुमच्यासोबत ठेवा. आणि मला तिथलं काही स्ट्रक्चर माहित नव्हतं, काय नव्हतं, नुसतं फॉर्म भरला होता आणि गुजराती लोकांनी ते ऑर्गनाईज केलं होतं. खूप चांगल्या हॉटेलमध्ये, इंटरनॅशनल हॉटेलमध्ये ते ऑर्गनाईज केलं होतं आणि एकही रुपया न घेता त्यांनी घेतलं केलं ते ऑर्गनाईज. आणि मी जेव्हा ते अटेंड केलं तेव्हा त्यांनी ध्यान आणि तिथे दीक्षा होती हे मला कळालं. म्हणजे ओशोंच्या ह्याच्यात पण परत लेवल्स आहेत बऱ्याच काय काय दीक्षेच्या, त्यातली पहिली लेवल होती माला दीक्षा म्हणून, की ज्याच्यात माळ दिली जाते, ज्याच्यात ओशोंचा फोटो असतो आणि ते बरंच त्यांचे रिच्युअल्स आहेत, कारण दीक्षेतल्या गोष्टी सांगायच्या नसतात त्यामुळे मी नाही सांगू शकत इथे. तर ते झालं, म्हणजे फक्त माझी एक इच्छा होती की त्यांच्याशी रिलेटेड, तर त्याच्याशी डिटेल मला सगळं मिळालं संकल्पात न लिहिता, फक्त इच्छेने. म्हणजे आपल्या इच्छेला इतकं महत्व आहे, विचारांना इतकं महत्व आहे, हे परत एकदा कळालं. तर दुसरा संकल्प होता तो मला माझ्या चक्रां रिलेटेड, जसं पेंडुलमचा कोर्स केला तर मी वापरत असते ते, तर मला मध्यंतरी जाणवत होतं की मला थ्रोट चक्र आणि मणिपूर चक्राशी रिलेटेड मला काम करायला लागेल, क्लिन्झिंग आणि हे. तर मी हे रोज करत होते ध्यान करताना, क्लिन्झिंग वगैरे जे शिकवलं होतं त्याप्रमाणे. तर करत असताना मला जाणवलं मणिपूर झालं क्लिअर, थ्रोट चक्र व्हायला पाहिजे म्हणून. तर मग मी ते संकल्पात लिहिलं होतं. दुसरा संकल्प तो होता.
आणि माझं जेव्हा चेक केलं पेंडुलमनी तर मला ते क्लिन्झिंग झालेलं दिसलं. हा माझा दुसरा संकल्प कंप्लीट झाला. तिसरा संकल्प जो होता तो प्रशिक्षणासाठीशी रिलेटेड होता की मला जे घ्यायचंय प्रशिक्षणामध्ये जे काही क्वेश्चन्स काढायचे आहेत किंवा मला व्यवस्थित त्याचं मटेरियल मिळू दे, सोर्सेस मिळू देत त्याच्याशी रिलेटेड, आणि ते मला मिळाले, त्याचे पॉइंट मी लिहून ठेवलेत आणि ते घ्यायचंय फक्त. तो माझा संकल्प म्हणजे होईल. आता मी विचार करते, डिस्कस करून मॅडम सोबत, ते पण होऊन जाईल. तर हा तिसरा संकल्प होता. चौथा पुन्हा माझ्याशी स्वतःच्या पैशांशी रिलेटेड होता, जो की नाही झालाय. तर मी त्याच्यावर म्हणजे माझं कन्क्लुजन म्हणू आपण की ज्या गोष्टीची मला गरज नाही आहे आणि मी ती गोष्ट निसर्गात सोडते असं मला वाटतंय मनन चिंतन केल्यावर, की तसं बघितलं तर फायनान्शियली गरज नाहीये की माझ्याकडनं काही पैसे कमवणं किंवा काय अशा गोष्टींचा, तरी मी त्याच्या मागं लागली असं मला जाणवतंय. त्या म्हणजे हे चिंतन केल्यावर, त्यामुळं माझे हे पैशांशी रिलेटेड गोष्टी होत नसतील असं वाटतंय. माहिती नाही चूक आहे की बरोबर, तर मिळेल त्याचंही उत्तर. कारण मी ध्यानात शक्यतो जे काही प्रश्न पडतात ते असेच सोडत नाही की ते पूर्ण त्याचं क्लिअरिटी मिळेपर्यंत ठेवते ध्यानात प्रश्न ते, तर तेही कळालं तर मी नक्कीच सांगेन ग्रुपला त्याच्याबद्दल. आणि त्याच्यानंतर ना अजून एक होता तो सोल पर्पजशी रिलेटेड होता आणि जॉब क्लिअरिटी म्हणजे जॉबला जायचं नाही जायचं किंवा ते त्याच्याशी क्लिअरिटीशी रिलेटेड होता. त्याचंही उत्तर मला मिळालं आणि ते उत्तर असं मिळालं की जसं मॅडमने मला आधी फोनवरती सजेस्ट केलं होतं की फुल टाइम जॉब करायला पाहिजे असं काही नाही, तुम्ही दुसरे, तर एक्झॅक्टली मला आता ज्या काही अपॉर्च्युनिटी येत आहेत त्या अशाच येत आहेत की तुमच्या वेळेप्रमाणे, म्हणजे माझ्या वेळेप्रमाणे, not full day. अशा एक दोन तीन अपॉर्च्युनिटी समोरून आल्या. जसं की ट्युशनचं होतं मनात किंवा लिहिलं होतं संकल्पात, पण अशा पद्धतीने येईल असं वाटलं नव्हतं. तसंच अजून एक दोन अपॉर्च्युनिटी आहेत, फक्त तिथला इंटरव्ह्यू झाला की मग मी ग्रुपवर टाकेन, अजून त्यांच्याकडून आलं नाहीये, पण अपॉर्च्युनिटी आली समोरूनच, जे की अपेक्षित नव्हती तशा पद्धतीने ती आली. तर अशा पद्धतीने माझे हे संकल्प म्हणजे तसं बघितलं तर आता पैशाचा सोडला तर सगळे संकल्प पूर्ण झालेत आणि मी तीन महिन्यानंतर न लिहिलेत संकल्प. आणि मध्ये तीन महिने मी संकल्प लिहित नव्हते, पण जसं मॅडमनी त्याचे स्वतःचे अनुभव सांगितले की तीन बोटं चिकटवली आणि सिग्नल लागू नये असं किंवा हिरवा सिग्नल लागावा असं, तर हे मी रोज असं काहीतरी काहीतरी करत असते एक्सपेरिमेंट म्हणून, आणि ते होत असतात. म्हणजे विदाऊट संकल्प न लिहिता रोज जाता येता वगैरे असं काहीतरी ठरवलं मनात की त्याप्रमाणे होते. किंवा रोज जॉबला जाताना निघताना घरून वेळाने निघते, पण तिथे जे मस्टर असतं ते तिथले जे मस्टर घेऊन जाणारे काका आहेत, तर नेमकं मी जेव्हा वेळाने जाते तेव्हा ते पण वेळाने येतात, त्यामुळे ते मस्टर तिथेच असतं. असं दोन तीनदा मी तेही एक्सपिरियन्स केले, फक्त हे तीन बोटं चिकटवून जे आपण मॅडमनी शिकवले त्याप्रमाणे केलं. तर हे संकल्पाशी संकल्प लिहिल्याशिवायचे पण खूप सारे संकल्प आहेत, ते पूर्ण होतात. म्हणजे छोटे छोटे वाटतात पण ते आयुष्यात खूप मोठा इम्पॅक्ट त्याचा असतो की पूर्ण झाल्यावर जे म्हणतो आपण की मॅडम म्हणतात की सबकॉन्शियस माइंडमध्ये आपल्या एकदा आलं की मी संकल्प लिहिला आणि तो पूर्ण होतो, हे जोपर्यंत आपल्या सबकॉन्शियस माइंडला आपण पटवून देत नाही ना तोपर्यंत ते विश्वास ठेवत नाही. त्या पद्धतीनं ते सबकॉन्शियस माइंड परफेक्टली म्हणजे त्याने विश्वास ठेवलाय की तू नुसतं विचार कर, ते पूर्ण होणार. मग त्याला लिहायचीही गरज पडत नाहीये किंवा काही नाही, फक्त आपण काय विचार करतो हे महत्वाचं. जसं की मी माझ्या स्वतःसाठी म्हटलं पैशांचे ठरवते, तर ते खूपदा मी लिहिलंय पण ते नाही झालं वर्कआउट. तर अशा पद्धतीने माझे बरेचसे संकल्प पूर्ण झालेत आणि बरेचसे म्हणजे असे सगळेच. त्यासाठी खूप खूप धन्यवाद मॅडमचे सर्वप्रथम, कारण त्यांनी खूप साऱ्या टेक्निक शिकवल्या ज्या खूप अनमोल आहेत, ज्या सगळीकडे इतक्या डिटेलमध्ये शिकवल्या जात नाहीत किंवा त्यातले बारकावे सांगितले जात नाहीत, ते त्या खूपच व्यवस्थितपणे सांगतात आणि वन टू वन डिस्कस करून त्यात काय कमी आहे, जास्त आहे किंवा काय केलं पाहिजे, कशा पद्धतीनं त्याच्याकडे बघितलं पाहिजे हे सगळं सांगतात. त्यामुळं हे सक्सेस होऊ शकतं. त्यासाठी त्यांचे खूप मनापासून धन्यवाद. आपले ग्रुप एनर्जी तर नक्कीच काम करते प्रत्येक वेळी, त्यासाठी ग्रुप एनर्जीचे पण खूप खूप धन्यवाद. आपल्याकडे सगळे जे काही साधक आहेत व्हॉलेंटिअरली काम करतात, त्यांच्यामुळे आपण रोज जॉईन होतो. आपलं जे काही मनोगत असेल किंवा अनुभव असतील पोचतात, ते त्यांच्या सह म्हणजे सपोर्टमुळे हे सगळं आपण सगळ्यांपर्यंत पोहोचवू शकतो. तर त्यांचे सगळ्यांचे पण खूप खूप आभार आणि धन्यवाद. Thank you.
हा, धन्यवाद अमृता मॅडम. आता ऍक्च्युअली काही मी ऑन the recording बोलणार आहे, काही ऑफ the recording बोलणार आहे. खरं हेच प्रयोजन असतं की वन टू वन तुम्ही वाचा संकल्प काय आहे. तर काही गोष्टी आता सांगायच्या की आपणच आपलं आयुष्य कसं क्रिएट करतो. तर तुमच्या बाबतीत तुम्ही पैशाबद्दल जे बोलताय ना ते तुम्हीच क्रिएट करताय. सारखं पहिल्यापासून मी बघतीये. मागच्या वेळेला सुद्धा तुम्ही दोन्ही तिन्ही वेळेला तेच म्हटलात की पैशाच्या बाबतीतले माझे पूर्ण होत नाही. तर हे पहिल्यांदा वाक्य कॉन्शियसली बदला. आणि पूर्ण होत नाही असं काही <laughs> नाहीये. तुम्हाला नोकरी लागली की नाही, का जात नाहीये तुम्ही सिंहगडला, ते सांगा मला अजून.
जाते जाते.
मग जाताय ना, जॉब लागलाय ना, संकल्पातूनच जॉब लागला ना.
हो.
मग पैशाच्या बाबतीत पूर्ण होत नाही असं कसं तुम्ही म्हणू शकता? तर ते तुम्ही थोडंसं बदला. कारण आपणच आपली लाईफ हे करत असतो. प्रत्येक वेळेला असं म्हणून म्हणून तुम्ही त्यालाच खत पाणी घालता. पैशाच्या बाबतीतले माझे पूर्ण होत नाही, पैशाच्या बाबतीतले माझे पूर्ण होत नाही.
हं.
तर हे तुम्हाला महत्वाचं सांगायचंय. आणि दुसरं, भरकटू नका थोडंसं, कारण फेब्रुवारीत दीक्षा घेतली म्हणताय तुम्ही, थोडं थांबा ना, लगेच ओशन कुठे जायची गरज नाही.
हं.
तुम्ही ते पुस्तक वाचलंय ना प्रदीप पवारांचं, काय वाचलं सांगा मला, काय नाव होतं पुस्तकाचं?
हां.
वाटचाल होतं काहीतरी.
आ?
वाटचालीशी रिलेटेड होतं. एक्झॅक्टली.
हा, म्हणजे ते कसे भरकटत गेले, किती काय काय शोधायचा प्रयत्न केला आणि नाही सापडलं. शेवटी आपल्यातच असतं. तर थोडस ते पण तुमच्या सांगण्यातून मेसेज जातो इतरांना, म्हणून मी सांगतेय की शक्तिपात फेब्रुवारीत घेतली, राहा कॉन्स्टंट तिथे राहा.
हं.
तुम्ही जाताय, लकीली तुम्हाला घर मिळालं, तुम्हाला रविवारी जायला मिळतंय, ग्रुप एनर्जी तुम्ही ध्यान करताय. परत ते ओशोकडं लगेच सरकू नका, नाहीतर काहीच तुमच्या हातात मिळणार नाही. खूप सुंदर तुमच्याकडं डिव्होशन आहे, सिन्सिअरिटी आहे, रेग्युलॅरिटी आहे, साडेतीनलाही तुम्ही रोज उठलात, तर थोडा थोडा पॉज घ्या, ऑब्झर्व करा. कारण गुजरातचं मला पण आलंय, मी जात नाही. मला ते ऍक्च्युली उद्घाटनाला सुद्धा त्यांनी बोललेले की तुम्ही अं, बोला हे ते. नाही भरकटायचं आपण, थोडे दिवस तरी थांबायचं. आपली वेळ आली असेल तर आपोआप जातो आपण, पण थोडं तुम्ही त्यावर पण चिंतन करा, तर ते फार महत्वाचं आहे. अजून अं, आता ऑफ the record सांगते काही.